नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर बघू शकता बघा, आपलं तूप चालू. किती तूप कडावती, तूप कडावती, तूप कडावती, पण तूपच आपल्याला पुराण आहे. तर काल पण एवढी जवळजवळ 60-70 किलोची ऑर्डर दिली आणि आज पण बघा आता तूप कडतं आणि एकदम छान असं तूप आहे, त्यामुळे आपलं एक नंबर तूप आहे आणि मस्त असं तुपाची क्वालिटी आहे. ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी एकदा एकदा नक्की ऑर्डर करा. तर तुपाचं असं आहे की आपलं तूप म्हणजे जगाच्या म्हणजे भारताच्या बाहेर पण म्हणजे जर्मनीला पण गेले आणि जर्मनीला जाऊन अमेरिकेला आणि आता हे इथं हैदराबादला गेले. जवळजवळ आता त्यांचं जवळजवळ 10-15 किलो झाले हैदराबादला. आता राजस्थानची आपल्याला ऑर्डर आली आहे एकदम 50 किलो. त्यांना असं डायरेक्ट द्यायचं डब्यामध्ये भरून.
राजस्थानची?
हां, राजस्थानची ऑर्डर आली. तर त्यातले एक दादा म्हणले की कविता ताई, तुमचे व्हिडिओ मी कधीपासून बघते, जेव्हा तुम्ही चुलीवर तूप बनवत होता तेव्हापासून. पण त्यांच्या मनात शंका की घेऊ का नको घेऊ, घेऊ का नको घेऊ. मग त्यांनी डायरेक्ट मला फोन केला की कसं आहे, म्हणजे त्यांना असं भीत भीत मला फोन केला की म्हणजे तुम्ही माझ्यावर बोलताल का, म्हणजे तुम्ही असं हे करताल का. तर मी त्यांना सविस्तर सगळं सांगितलं. आपलं प्रोडक्शन एकदम असं प्युअर आहे आणि आपल्या तुपामध्ये कसलीही भेसळ नाही. म्हणजे कुठलंही प्रोडक्ट आमचं असू द्या, पनीर आहे, खवा आहे, तर सगळं आपलं बिना भेसळचं, म्हणजे भेसळ कसली आम्ही करत नाही आणि एकदम छान. आणि आता जगात तुम्हाला तर माहिती किती किती भेसळ, किती भेसळ, इतकी भेसळ आहे. त्या भेसळमुळं काय होतंय, पनीर लोक खायला जरा असं कानकसर करतात. तर तसं काही नाही आपल्याकडं पनीर. आणि असं बी नाही की ज्याचं पनीर मी आता पुण्यातल्या ठिकाणी जर पनीर जात असेल, आपलं पनीर जातच पुण्यातल्या ठिकाणी, जरी यदा कदाचित जरी पनीर आपलं गेलं नाही नाही गेलं तरी मी त्यांचं रिटर्न परत पाठवत असते. कारण नको आपल्याला कुणाचंही पैसे घ्यायचं, फुकट पैसे घ्यायचे नाही त्याच्यामुळं. आणि ही बघू शकता आता आपल्याला तूप आहे का गं प्रतीक्षा आता?
आता शिल्लक काहीच नाही, पॅकिंग करायची आहे.
हा, आम्हाला तूप शिल्लक नाही हो आता. जवळजवळ 70 किलो 40 किलो सासवडला द्यायचंय आणि आमच्या दुकानावर तर सगळं संपले शॉपवर. त्याच्यामुळे तुम्हाला तुपाचं म्हणजे तुम्हाला असं वाट क्वालिटी आता ह्या बरण्या भरून ठेवल्यात ना, तू म्हणता ही पाठीमाग आहे, तर त्या पाठीमागच्या पण ऑर्डरच्या आहेत. आणि एक कुरिअरचा आज माझ्याकडं, माझा आज सोमवार आहे, कुरिअर पण आज माझं भरपूर आहे.
कुरिअरला जाते
आणि कुरिअर म्हणजे जवळजवळ हैदराबादचं जो 5-6 किलो आहे आणि ह्याचं पण आहे.
Rupees 30 received on PhonePe.
काय हां, काय ते कलकत्त्याचं, हां, कलकत्ता आणि हैदराबाद म्हणजे दोन्ही एकाच लेवलमध्ये, म्हणजे तिथं जाणार आहे आपलं तूप. म्हणजे ते त्यांचे आपलं रेग्युलर कस्टमर आहे ते, गोव्याला तर सारखंच जाते. त्याच्यामुळं माझं एक म्हणणं आहे की तुम्ही एकदा एकदा माझं आमचं आहे ना माऊली तूप एकदा घेऊन बघा, कसं वाटतंय ते बघा. आणि हां, लय नाही पण पावशेर घेऊन बघा.
लय नाही पण पावशेर घेऊन बघा.
आमच्या प्रतीक्षाने घरी त्यांच्या तिच्या पोरांसाठी सगळं आम्ही देतो ना इथून, तर तिला माहिती कसं आहे तूप आणि त्या बाहेर ती कधी आणत बी नाही आणि सगळ्याला माहिती तुपाची क्वालिटी. तर एक नंबर. आणि नवीन पेढं पण चालू केल्यात आम्ही. तुम्हाला कुठे गेलं पेढं? पेढं इथं इथं.
अगं मी कामाला आहे ना, बाहेर रोज विचारतात घरी येऊन कधी कामाला जायची, तूप आणायला सांगायची कामाला जाणार आहे.
ती घरी होती, तिचे पप्पा नव्हते बाळ सांभाळायचं. आता तिला म्हणलं लेकरं घेऊन ये, काय पोरं बघा तिकडं निवांत खेळतात. त्याच्यामुळं हो का आपल्याला कामाला, तिला पण कामाची गरज आहे, आपल्याला माणसं, आणि तिला सगळं माहिती झालं इथलं. त्यामुळे तिला म्हणलं बाय तू घरी काय राहू नको बाय. त्यामुळं तिला म्हणलं कामाला हे नाही. पेढा बघा, ते पेढा तुम्हाला दाखवतो.
एकच आहे.
हा, किती सॉफ्ट आहे त्यातलं, हे काय आपलं सॉफ्ट, एकदम सॉफ्ट असं पेढं मस्त बनतात आपले. आता मशनी चालू झाल्या त्यामुळे काय होतंय आवाज येत नाही आणि पेढा असं आपलं तयार होत्यात. पण मस्त असं तूप आहे. ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी पटपट ऑर्डर टाका. आणि इकडं असं आमची गाडी भरलेली आहे. ती गाडी आता आज चालली आपली भिगवणला, भिगवण इंदापूर तिकडं तिकडं गाडी जाते आपली. मस्तपैकी असं आपली गाडी. कुणाला जरी गाडी ही आपली आढळली तर कुणा कुणाला काय घ्यायचं असलं ना, माऊली इकडं चाललंय ह्यांचं भाऊचं आणि त्यांचं काम. शेंड बिंड मस्त असं चाललंय. शेंड बिंड अगदी स्वच्छ. रात्रीचा इंस्टाग्रामचा व्हिडिओ कुणी कुणी बघितला तर सगळे जी कोणी इंस्टाग्रामला असेल त्यांनी बघितलाच असेल माझा व्हिडिओ. तर असं नाही की माझ्या पोरींना मी सगळं काम शिकवलं, म्हणजे हे एकूण म्हणलं तर स्वयंपाकापासून सगळं सगळं काम त्यांना शिकवलंय. आणि पॅकिंगला पण भरपूर मदत आम्हाला त्यांची आहे, पोरींची आमच्या दोन्ही पण माझ्या पोरी खूप काम करतात. आणि त्यांना जवळजवळ पनीरमधलं पनीर करायचं, तूप करायचं, सगळं शिकवलंय, जेणेकरून कुठेही अडचण नाही आली पाहिजे. आणि कसं आहे, मुलींना सगळं शिकवलं तर मुलींना, आणि आमचं संस्कार एवढं एकदम छान आहे की असं की नाही, मुली आमच्या सगळ्या कामात परफेक्ट आहे. त्याच्यामुळं काय आहे, सगळं कसं आणि एकत्र फॅमिली आमची, त्यामुळं सगळं आम्हाला करावं लागतं. कुणी असतं कुणी नसतं, म्हणजे तसं घरच्यांचा सगळ्यांचाच मला सपोर्ट आहे सगळ्यांचा, त्यामुळं मी हे एवढं शक्य करते, झालं आहे आणि एवढं शक्य. आणि अजून एक वर्षांनी बघा आम्ही आता येते परत कुठं असू हे काय माहिती नाही, कारण आपल्याला उंच भरारी घ्यायची आणि मस्त असं सगळ्यांना नाव करून दाखवायचं आपलं. एकंदरीत तुपाचं तर नाव झालंच आहे, पण आपलं आणखीन पण चांगलं नाव झालं पाहिजे. आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असला ना तर मला काय ते शक्य नाही. तर तुम्ही असंच मला सपोर्ट करा. आणि माझे व्हिडिओ कुठल्या कुठल्या गावात, कुठल्या कुठल्या म्हणजे कुठल्या कुठल्या जे शहरात बघता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही सबस्क्राईब करत नाही हे महत्त्वाचं आहे, तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला. आणि त्या गोष्टीवर मी सगळ्यांना बाय बाय करते. Bye bye.